जरांगे साहेबांची हेलिकॉप्टरमध्ये बसण्याची इच्छा सुद्धा पूर्ण झाली बरं का. लढाच त्याच्यासाठी होता हो. पोत्याने नोटा जमा केल्यात. 100-200 रुपयाचा शर्ट घालत असेल बाबा, 200 रुपयाची पॅन्ट घालत असेल, म्हणजे 500 रुपयाच्या ड्रेसवरनं बाबा 15,000च्या ड्रेसवर आला. 500 रुपयाच्या बुटावरनं बाबा 50,000च्या बुटावर आला. आज हेलिकॉप्टरमध्ये पण बसलाय. ती जिद्द होती हो, जरांगे साहेबांना जिद्द होती ती. ते दसरा मेळावा झाला होता ना, तेव्हापासून जिद्दच होती त्यांना. म्हणजे मराठा आरक्षण गेलं तेल लावत. आरक्षण फिरक्षण चुकीच्या पद्धतीत मागायचं, जे मिळू शकत नाही त्याच्यावर अडून बसायचं. आणि म्हणे मी मराठ्यांचा संघर्ष योद्धा. क्या बात है. आणि मराठ्यांचं काळीज ढगामध्ये, आता नाही ढगात नाही, हेलिकॉप्टरमध्ये. मला सांगा, आता हेलिकॉप्टर घेऊन वर गेलेत, आता खालचा देवा भाऊ तर काय देईना आरक्षण. मला वाटतं वरच्या देवेंद्राकडनंच घेऊन येतात की काय आता, डायरेक्ट ढगातनंच आरक्षण खाली. यांचं म्हणणं आहे ना, हा देवा काय देत नाही, मग मला वाटतं वरच्या देवेंद्राकडेच गेले की काय काय माहिती बाबा. आता तूच दे बाबा आरक्षण एकदाचं, काय असेल ते. खोके योद्धा, पेटी योद्धा असं नाव द्या त्यांना. ते आज ढगात मध्ये गेलेले आहेत हेलिकॉप्टर, आणि आता ढगातून डायरेक्ट आरक्षण घेऊन खाली येणार. तर अशा पद्धतीत मराठ्यांना लवकरच आरक्षण भेटेल. मला वाटतं उद्या सकाळपर्यंत येईल. नाही, मी खरं सांगते हो, माझं बोलणं स्पष्ट आहे. त्यामुळं काय ना, कारलं हे जरी कडू असलं ना चवीला, तरी ते शरीरासाठी हानिकारक नसतं, एवढं लक्षात ठेवा. कारलं हे चवीला कडू असतं, परंतु त्या कारल्यामुळे बरेच आजार बरे होतात खाल्ल्यानंतर. तसं माझं बोलणं आहे. ते कडू आहे पण ते हानिकारक नाहीये. ते विनाकारण कुणाला तरी ट्रोल करायचं, कुणाला तरी, अजिबात नाही, अजिबात नाही. मी कधीच करणार नाही असं, कधीच नाही. परंतु जी लोक खोटी आहेत ना, त्यांचं मात्र पितळ उघडं पाडल्याशिवाय मी राहत नाही. पण ते समोर कितीही बलाढ्य असू दे, मला फरक पडत नाही. मी एक इंच सुद्धा मागं हटत नसते, बिलकुल. बघा ना, करोडो मराठ्यांचा योद्धा, करोडो मराठे त्याच्या मागं आहेत असं त्याचं म्हणणं. संगीता वानखेडे एकलीच, एकटीच चालली ती, तिचा लढा एकटीचाच आहे. अगदीच सकाळपर्यंत मला वाटतं डायरेक्ट देवेंद्राकडनं, म्हणजे पृथ्वीवरच्या देवेंद्रनं काही आरक्षण दिलं नाही तर डायरेक्ट ढगातल्या देवेंद्राकडनंच आरक्षण घेऊन येणार आहे बाबा. हेलिकॉप्टरने डायरेक्ट ढगात लँडिंग करणार आहे आणि तर ढगातनं, म्हणजे बघा ना, मराठ्यांच्या आरक्षणाचा लढा, क्या बात. कुठून कुठं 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 डायरेक्ट ढगात.
फार मराठ्यांना फार गंडवलं, फार बेड्यात काढलं, फार मूर्खात काढलं. पण नाही रे, इथे करा आणि इथेच भरा आहे. तुम्हाला ते भोग भोगावेच लागतील. गोरगरिबांच्या तोंडातला घास ओढून तुम्ही सगळ्या सोयऱ्यांच्या तुमच्या घशात घातलाय ना, EWS घालवलं ना तिकडं नाही. लवकरच सगळं काही तुमच्या समोर होईल. दूध का दूध आणि पाणी का पाणी, ही म्हण तुम्ही लोकांनी ऐकलीच असेल आणि लवकरच ती म्हण सत्यात उतरणार आहे. दूध का दूध आणि पाणी का पाणी, लवकरच. मराठ्यांचा फार राज झालाय, मराठ्यांचं फार वाटोळ झालंय, मराठ्यांचे फार बळी गेलेत, जीवाने पण गेलेत आणि आरक्षणामध्ये सुद्धा बळी घालवलेत. नोकरीत बळी म्हणजे झालंय ना, बाजूला झालेत मुलं, बाजूला झालेत. जिथं 8 मुलं आपली भरती होत होते ना, तिथं सगळे सोयरे जायला लागलेत. फार भयंकर परिस्थिती होणार आहे एक दिवस, बघा तुम्ही. माझी विनंती आहे तज्ज्ञ मराठा लोकांना, मराठा जे आरक्षणाचे अभ्यासक असतील त्यांना माझी विनंती आहे की तुम्ही सरकारशी, रवींद्र काळे पाटील दादा असतील, अगदी कोंढरे दादा असतील, विनोद पाटील असतील, ही जी लोक आहेत ना, आपले किशोरदादा चव्हाण असतील, दाते पाटील असतील, सराटे दादा असतील, या सगळ्या लोकांनी एकत्र येऊन कसं आपल्या मुलांना पुन्हा आरक्षणामध्ये त्याचा लाभ त्यांना घेता येईल EWSचा, ह्याच्यासाठी प्रयत्न करा. फार मुलं रडतायत, खरं सांगते तुम्हाला, फार नुकसान झालंय मुलांचं. 2 वर्ष झाले, काय मिळालं आपल्याला? काहीच नाही. भांडण, गलिच्छ. मला सांगा, सोशल मीडियावर किती आया बहिणी काढतायत, ते काढतील यांच्या, हे काढतील त्यांच्या, ते काढ, पण सुरुवात मात्र जरानंगेच्या माणसांकडनं आहे बरं का, हेही तेवढंच सत्य आहे. किती गलिच्छ बोलल्या जातं आया बहिणींना, किती किती प्रत्येकाची आई बहीण काढण्यात येते प्रत्येकाची. आणि मग एखादी संगीता वानखेडेने शिवी दिली ना, ही बाई गलिच्छ बोलती, या बाई, अरे वा, तुम्ही दुसऱ्यांच्या आया बहिणी काढायच्या, रस्त्यावर बसवायच्या, घाण घाण बोलायचं. तुम्ही लायसन काढलं का रे? लायसन काढलंय तुम्ही. चुकीचं त्या माणसाने इथं सगळा भ्रम चुकीचा पसरवला, तरी सुद्धा तुम्ही म्हणता नाही तोच बरोबर. बरं आहे ना, तुमच्यासाठी तो बरोबर आहे असेल, नक्कीच असेल तुमच्यासाठी. तुम्ही तुमच्या घरात न्या त्याला, तुमच्या देव्हाऱ्यात बसवा. मी वारंवार सांगते, इथे संविधान लागू आहे या देशाला, लोकशाही आहे, हुकुमशाही नाही. तुमची हुकुमशाही चालणार नाही, अजिबात चालणार नाही, खपवून घेतल्या जाणार नाही. इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आहे आणि त्या संविधानाप्रमाणे जगावं लागेल आणि वागावं लागेल.
काय झालं मला सांगा ना, काय झालं? राजरत्न आंबेडकर कुठे आहेत? कुठे दिसतायत? कुठे? जे गुणवान लोक आहेत, जे बुद्धिवान लोक आहेत, ते या माणसाच्या सोबत आहे का कुठेतरी? का नाही याचा विचार करताय का तुम्ही लोक? किशोरदादा चव्हाण कुठे आहेत? अगदी लढा उभारला तेव्हा सोबत होते किशोरदादा चव्हाण, कुठे आहेत आज ते? विनोद पाटील कुठे आहेत? याचिकाकर्ते आहेत ते सुद्धा नाही. या माणसाच्या सोबत कोणीच माणसं नाही. त्याचं कारण याला ह्या लोकांच्या मताप्रमाणे नकोय, याला याच्या सगळ्या सोयऱ्यांना मिळून द्यायचंय, याला याचे सगळे सोयरे लागू करायचंय, याला EWS घालवायचं होतं ते घालवलं याने, याला याचे खोके पोते काय याच्या घरात आणून टाकायचे होते ते याने टाकले. बाकी आज काही हा हेलिकॉप्टरमध्ये गेला, उद्या हेलिकॉप्टर विकत पण घेईल, म्हणजे नवल नसावं त्याच्यामध्ये. उद्या जर जरांगेचं हेलिकॉप्टर जरी असेल ना तर याच्यामध्ये काहीही नवल नसावं, अगदी असायलाच हवं. मराठ्यांचा योद्धा आहे ना. अहो लाळचाटे आणि गुलामांनो, काय माहितीये का, विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस सत्ताधारी पक्षाचेही लोक जात होते आणि विरोधी पक्षाचेही लोक जात होते याच्याकडे. आणि हा म्हणायचा लिंबाच्या झाडाखाली लपतात आणि गेले का बघतात आणि मग भुसकून येतात. नाही रे, तू त्यांना बोलवत होता, त्यांनी म्हटलं ना येऊ का, मला मदत करा, हो या या, फक्त आहे ना खोके घेऊन या. आणि खोके मधीच कुठेतरी उतरून घ्यायला लावत होता. जी पोरं खोके उतरून घेत होते ना त्या पोरांचे मला फोन आहेत की ताई काय नाही हो, काय मिळालं नाही आम्हाला, काही समाजाला मिळालं नाही. का तुझ्यापासून समाज दुरावलाय, दुभंगलाय, का दूर गेलेत तुझ्यापासून लोक? विचार कर त्याचा. हेलिकॉप्टरमध्ये द्यायचा होता त्याला ढकलून खाली हेलिकॉप्टर मधून. नाही पण आता हेलिकॉप्टर मधून डायरेक्ट देवेंद्र वरचा देवेंद्र वरचा इंद्रदेव आहे ना, आता तो डायरेक्ट आरक्षणच देणार आहे, कारण खालचा इंद्रदेव काही देत नाहीये. त्यामुळे आता बाबांनी लँडिंग केलंय वरती. मला वाटतं वरती पण आहे ना तिथं भांडावं नाही की इथं तुमचे जे काही 84 कोटी देव आहे याच्यात आमचा मराठा एखादा असू द्या, वर जाऊन भांडू नाही, याच्यामध्ये आमचे मराठे पाहिजे, सगळे सोयरे पाहिजे, इथं आमच्या सगळ्या सोयऱ्यांना बसवा म्हणून बाबांनी भांडू नाही वर, म्हणजे झालं. नाही तर तिथे देवेंद्राला भांडायला बसला हा बाबा. आमचा इथे माणूस घ्या, सगळे सोयरे आमचे घ्या, इथं सगळे सोयरे लागू करा.
करायला बसला बाबा, काय सांगायचं. तर अशी हकीकत आहे आणि ही मराठा समाजावरची फार वाईट परिस्थिती समाजावर आलेली आहे, एवढं लक्षात घ्या. हरकत नाहीये. आगे आगे देखो होता है क्या, सब आ रहा है बाहर और आएगा, सब आएगा, सगळं येणार बाहेर. मी कधीच खोटं वागत नसते, खोटं मी बोलत नसते, येणार सगळं बाहेर. तर चला, लँडिंग झालेलं आहे वर, उद्या सकाळपर्यंत कदाचित आरक्षण मिळेल. चला, हरकत नाहीये.